गुरुवर्य पुंडलिक महाराज जंगले शास्त्री यांच्या अमृत महोत्सवानिमित्त डोंगरगण येथे आयोजित अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता झाली आहे. कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ऑनलाईन माध्यमातून सहभागी होत वारकरी संप्रदायाची महती वर्णन केली. यावेळी गुरुवर्य पुंडलिक महाराज जंगले शास्त्री, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजय विखे पाटील, जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले, आमदार प्राजक्त तनपुरे, ज्येष्ठ नेते सुभाष पाटील, बाबूशेठ टायरवाले, अक्षय कर्डिले, जंगले महाराज शास्त्री यांचे उत्तराधिकारी भागवत महाराज जंगले आदी मान्यवर उपस्थित होते.
त्यांच्या उत्सवाच्या निमित्ताने एक भव्य कार्यक्रम ठिकाणी होतोय आणि आपण सर्व लोक त्या कार्यक्रमामध्ये त्यांचे आशीर्वाद घेण्याकरता उपस्थित आहात. खरं म्हणजे जीवनामध्ये अशा प्रकारचं गुरुवचन मिळणं आणि गुरुवर्यांचे आशीर्वाद मिळणं यापेक्षा दुसरी कुठली मोठी पर्वणी नाही, यापेक्षा दुसरं कुठलं मोठं भाग्य नाही. मला असं वाटतं की आज ते भाग्य सर्वांना आहे. खरं म्हणजे हे आशीर्वाद घेण्याकरता मी स्वतः तिथे येणार होतो. शिवाजीराव कर्डिलेजींनी एक महिन्यापूर्वी मला सांगितलं होतं की अशा प्रकारचा कार्यक्रम आहे. माझं सगळं नियोजन देखील केलं होतं, परंतु काही कारणाने मला अचानक नागपूरला यावं लागलं. मग मी राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना ही विनंती केली की आपल्याला दुसऱ्या कुठल्या माध्यमातून तिथे पोहोचता येईल का. त्यावेळेस सुजयने शिकव आम्हाला सुचवलं की आपण दृकश्राव्य माध्यमातून हा आशीर्वाद या ठिकाणी घेऊ शकाल. आणि म्हणून मी पहिल्यांदा तर क्षमा मागतो की तिथे येऊन आशीर्वाद देण्याच्या ऐवजी मी आता तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आशीर्वाद प्राप्त करण्याचा प्रयत्न करतोय. खरं म्हणजे शास्त्रीजी महाराजांनी आपल्या संपूर्ण जीवनामध्ये लोकप्रबोधन तर केलंच, पण सगळ्यात महत्वाचं लोकप्रबोधन करण्याकरता एक फार मोठी टीम त्यांनी तयार केली. आज त्यांच्या माध्यमातून दीक्षा घेतलेले, त्यांनी ज्यांना खऱ्या अर्थानं प्रशिक्षित केलं आहे असे अनेक कीर्तनकार, प्रवचनकार हे समाजामध्ये जाऊन मोठ्या प्रमाणात लोकप्रबोधन करतायत. तर जगामधल्या अनेक सभ्यता आणि संस्कृती संपल्या, पण भारतीय संस्कृती आणि भारतीय सभ्यता हजारो हजारो वर्षापासून नित्य निरंतर चाललेली आहे, ती संपली नाही. याचं एकमेव कारण आहे की आम्हाला जी एक आध्यात्मिक बैठक आहे आणि विशेषतः आमच्या गुरुजनांनी जो आम्हाला एक विचार दिलेला आहे कीर्तनाच्या माध्यमातून, प्रबोधनाच्या माध्यमातून, ज्या प्रकारे एक प्रकारे समाजाचं प्रबोधन केलेलं आहे. त्यामुळेच आमचा समाज हा कधी वाहून गेला नाही आणि म्हणूनच तो कधी संपला देखील नाही.
आज उपस्थित झालेला आहोत. आज अमृत महोत्सव आपण ज्यांचा साजरा करतोय ते परमपूज्य गुरुवर्य जंगले महाराजांच्या त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आपण जमलेला आहोत. खरं म्हणजे डोंगरगड परिसराला लाभलेली जी आध्यात्मिक जी आध्यात्मिक असा प्रकारचा इतिहास आहे, याची पार्श्वभूमी सुद्धा खूप मोठी आहे. मी आताच महाराजांची चर्चा करत होतो, सीतेची न्हाणी आहे, किती मोठा इतिहास आहे. आम्ही शाळेत असताना सहलीला यायचो. आताच्या लोकांना, तरुणांना माहीतच नाही ते सीतेची न्हाणी म्हणून. अशा या भूमीमध्ये आदरणीय जंगले महाराजांनी संपलं आपलं संपूर्ण आयुष्य व्यतीत केलं आणि त्यांच्या या अविरत असणाऱ्या या सेवेबद्दल त्यांचा कृतज्ञ सोहळा आज त्या निमित्तानं संपन्न होतोय आणि मला त्याच्यामध्ये सहभागी होता आलं, मी व्यक्तिशः माझं भाग्य समजतो.
निर्माण करण्याचं काम केलं जातं. अशा सगळ्यांचं उत्तर जर कोणी असेल तर ते हरिभक्त परायण जंगले महाराज शास्त्री आहेत की त्यांनी त्यांच्या मधुरवाणीतून, त्यांच्या प्रशिक्षणातून, त्यांच्या प्रवचनातून समाजाला एकत्रित ठेवून धर्माचं महत्व आणि जातीविरहित समाजाला एकत्रित करण्याचं काम जे महाराजांच्या माध्यमातून झालं ते आजच्या या वर्तमान परिस्थितीमध्ये अतिशय उल्लेखनीय आहे. आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी त्यांच्या आश्रमाच्या सर्व विद्यार्थी वृंद आणि त्यांच्यावर प्रेम करणारे सर्वच वारकरी संप्रदायाच्या आमच्या गुरुवर्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो की गुरूंचा सन्मान हा सर्वोपरी असतो आणि म्हणून या गुरुच्या सन्मानार्थ आपण सगळ्यांनी परिसराने सात दिवस अविरत परिश्रम केले आणि आज हा सोहळा एवढ्या मोठ्या प्रमाणात जर झाला असेल तर याचं सगळ्यात मोठं श्रेय या सगळ्या विद्यार्थ्यांना आहे ज्यांनी आपल्या गुरुला आज गुरुदक्षिणा दिली.
म्हणजे सहजपणे तुम्हाला सांगतो का त्यांची परिस्थिती नव्हती, खडतर परिस्थिती होती. आणि मग त्या परिस्थितीमधून जर पाहिलं तर आपण पाहिलं का हरिनाम जर करायचं म्हणलं तर ते काय सहज सोपं नाही. मग पंढरपूरला हरिभाऊ महाराजांच्या त्या ठिकाणी मग त्या पाठशाळेमध्ये गेले आणि त्यांनी तुम्हाला सांगतो का त्या दिवसापासून आपण पाहतो का एक धार्मिकतेचं आध्यात्मिकचं शिक्षण घेण्याचं काम केलं. आज माझ्या माहितीप्रमाणे जर राज्यामध्ये जर कदाचित आपण आता महाराजाचं नाव जर घेतलं तर महाराजाचं मला स्वतः महाराजामध्ये खरातून मला स्वतः परमार्थामध्ये तिसरा चौथा नंबर निश्चितपणे त्या ठिकाणी एवढं मोठं त्या ठिकाणी भव्य दिव्य त्यांचं आपल्याला काम पाहायला मिळतं. त्यांनी कुठल्या प्रकारची जसं असं मागाशी सांगितलं कधी अपेक्षा केली नाही. शंभरच्या वर विद्यार्थी सांभाळले, त्यांना घडवलं, त्यांना अन्नदान देण्याचं काम केलं. आणि विशेष करून तुम्हाला सांगतो का त्यांना ज्ञानाचा अनुभव यावा म्हणून त्यांनी स्वतः सांगितलं का अनेक विद्यार्थ्याला मी काठीने मारण्याचं काम केलं. कारण महाराजाचा स्वभाव जर सांगायचं म्हणलं तर त्यांना शिस्तीच्या पलीकडे कुठली गोष्ट काही माहीत नाही, चालत नाही. आज त्यांची दिंडी पाहू द्या, त्यांचे विद्यार्थी पाहिले तर शिस्ती कसा असावा आणि शिस्त कशी लाभावा.
ज्ञानेश योग आश्रमाच्या उत्तराधिकारीपदी निवड झाल्याबद्दल भागवत महाराज जंगले शास्त्री यांचा सत्कार करण्यात आला.
मला कोटी कोटी धन्यवाद. तुमच्या प्रेमाने खूप वाकून गेला, इतकं प्रेम इतकं प्रेम तुम्ही खूप प्रेम दिलं. जिल्हा आणि जिल्ह्याच्या बाहेरून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तुम्ही आले. तुमच्या सर्वांचे मी सत्कार करू शकत नाही, तुम्हाला सर्वांच्या करता फक्त टाळ्या वाजवून मी तुमचं स्वागत करतो, तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद देतो. आणि म्हणून प्रथम तुम्ही मला जे उपकृत केलं, मला असं वाटत होतं का समाजाने मला वाळीत टाकलं, आपल्या स्वभावाने समाज माझ्याजवळ कोणी येत नाही, पण समाज किती प्रेम करतो हे मला आज कळलं. मी माननीय मंत्री साहेबांना सांगू सांगू इच्छितो, साहेब आठ दिवसात माझ्या गळ्यातून किती हार गेली, किती गाडी हार निघाली ना गाडी, इतकं प्रचंड प्रेम दिलं समाजाने मला, खूप प्रचंड प्रेम दिलं. आणि म्हणून मी खरोखर तुमच्या प्रेमाला या ठिकाणी कोटी कोटी धन्यवाद देतो. असो, त्याचप्रमाणे आमचे विद्यार्थी आहेत, त्यांनी खूप कष्ट केले या ठिकाणी, त्यांनाही धन्यवाद देतो. त्यांचं वर्णन करावं तेवढं थोडं आहे. आणि आजच्या या कार्यक्रमाकरता आता मला क्रमाक्रमाने दोन दोन शब्द बोलायचे, फार वेळ घ्यायचे नाही, आपली वेळ होत आली, संपत आली वेळ. माननीय माझे मित्र सुजयदादा विखे, म्हणजे आता माझे खासदार नाही म्हणजे त्यांना खासदार आणि उद्या होणारे खासदार. आता.
सांगता समारंभापूर्वी गुरुवर्य पुंडलिक महाराज जंगले शास्त्री यांचं काल्याचं कीर्तन झालं. बाळासाहेब खेत्रे यांनी प्रास्ताविक केलं. सोमनाथ वामन यांनी सूत्रसंचलन केलं. संदीप महाराज गवांदे यांनी आभार मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी डोंगरगणचे सरपंच सर्जेराव मते, मांजरसुंबाचे सरपंच जालिंदर कदम, राधाकिसन भूतकर, पैलवान शिवाजीराव चव्हाण, इंजिनियर साळुंके, महेश महाराज मडके, किशोर महाराज गडाख आदींसह ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.